नमस्कार, आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथे. आपण पाहत आहे की नांदेड लोकसभेचा जो निकाल आहे तो आता महाविकास आघाडीच्या बाजूने होताना दिसतोय आणि सर्व अ, महा आ, विकास आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा अतिशय जल्लोषामध्ये उत्सव या ठिकाणी साजरा करताना दिसत आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहताय की कार्यकर्ते आता उत्साहामध्ये अ, आतिषबाजी सुद्धा फटाक्याची केल्याचं सुद्धा चित्र पाहायला मिळतंय. आपण जाणून घेणार आहोत की यांच्या अ, या विजयाच्या बाबतीमध्ये आणि त्यांनी केलेल्या कामाच्या बाबतीमध्ये नेमकं काय अ, त्यांचं श्रेय होतं आणि कशा पद्धतीनं त्यांनी हे कार्य केलेलं आहे. काही कार्यकर्त्यांशी, काही जनतेशी आपण संवाद साधणार आहोत. पाहूयात आता हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील अ, मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या कार्यालयामध्ये. आपण पाहताय आजूबाजूला सगळे कार्यकर्ते अतिशय उत्साहात व्ही करत विजयाची चिन्ह दाखवत या ठिकाणी फटाके सुद्धा याची आतषबाजी झालेली आहे. अ, या ठिकाणी एक अ, निवडणुकीच्या दरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी आपली भूमिका बजावलेली आहे. या ठिकाणी अ, आपण काय भावना व्यक्त करता?
मला आज या आनंदाच्या क्षणात सर्वप्रथम सर्व मतदारांचे आभार मानायचे आहेत आणि मला थोडंसं मागे जाऊन सर्वांविषयी एक बोलायचं आहे. विशेष करून नांदेड जिल्ह्यात काँग्रेसवर फार मोठा आघात झाला होता. त्यावेळेस काँग्रेस राहील का नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. आम्ही एक सामान्य कार्यकर्ते आहोत, आमचं कार्यक्षेत्र मर्यादित आहे आणि आम्ही गेल्या सात ते आठ वर्षापासून माननीय माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांना आमचं नेतृत्व किंवा नेता मानतो, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. त्यांनी केलेलं नगरपालिकेतलं विकास काम ही त्यांची जमापुंजी होती, पण काँग्रेस पक्षासाठी आणि काँग्रेस विचारधारेसाठी त्यांनी जेव्हा सक्षमपणे भूमिका घेतली आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे घेतली आणि ठाम आपल्या भूमिकेवर राहिले, त्यानंतर देगलूर शहरात आणि देगलूर शहरापेक्षाही देगलूर ग्रामीणचे सर्व कार्यकर्ते त्यांना येऊन मिसळू लागले आणि अशा प्रकारे मोगलाजी शिरशेटवार यांनी काँग्रेसचा झेंडा जो देगलूरमध्ये पकडला त्यामुळे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते जुने, नवीन, तरुण यांना एक आशेचा किरण आणि एक आधार हा देगलूर शहरात आणि देगलूर तालुक्यात भेटला आणि काँग्रेसची एक नवीन वाटचाल त्यांच्या नेतृत्वात इथं सुरू झाली. आणि त्यांना ज्यावेळेस वसंत वसंतराव साहेबांचं नाव आलं खासदारकीच्या ह्याच्यात आणि वसंतराव साहेबांनी ज्यावेळेस डिक्लेअर केलं की मी काँग्रेस पक्ष जर मला खासदार म्हणून संधी देत असेल तर मी ती चान्स घ्यायला तयार आहे. आणि मग ज्यावेळेस आम्ही या प्रचार यंत्रणेत गेलो, वसंतराव साहेबांसोबत जुळलो आणि अध्यक्ष साहेब आणि सर्व काँग्रेसच्या देगलूरच्या सर्व कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत केली आणि त्याला त्या मत त्या मेहनतीला, त्या काँग्रेसच्या विचारधारेला, त्या महात्मा गांधीच्या देशाला सत्य आणि अहिंसेच्या तत्वावर हा देशावर ह्या देशात अजूनही विश्वास आहे की काँग्रेसची विचारधारा ज्या माणसाने जीवन ठेवली, एवढ्या अवघड परिस्थितीत जीवन ठेवली, त्यांना मतदारांना आज साथ दिली. आजच्या यशामध्ये मतदारांचा सर्वात मोठा भाग आहे, त्यानंतर वसंतराव साहेबांचा वैयक्तिक आहे आणि त्याचप्रमाणे सिंहाचा वाटा देगलूर आणि देगलूर तालुक्यात मी या विजयाचं श्रेय माननीय माजी नगराध्यक्ष मोगलाजी मामा शिरशेटवार यांना देतो.
बरं, अशोकराव चव्हाण अशोकराव चव्हाण भाजपाशी झाल्यानंतर जो धक्का बसला होता तो धक्का, ते विजयाची आतिषबाजी, यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
हम्म. आम्हाला आता गेल्या दोन महिन्यापासून एकच चव्हाण माहीत आहे, ते म्हणजे वसंतराव चव्हाण. जे आपल्याला सोडून गेले त्यांच्याविषयी वैयक्तिक टीका टिप्पणी न करता या विजयाच्या आनंदाला एका चांगल्या स्वरूपात घेणं, एक पॉझिटिव्हने घेणं आणि ज्या सामान्य लोकांना, ज्या गोरगरिबांना, ज्या कष्टकरीनं, मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांचं नेतृत्व बहुजनांचं नेतृत्व आहे, त्या बहुजनाच्या नेतृत्वाला आज संधी मिळालेली आहे आणि मग त्या त्या संधीचा फायदा घेऊन वसंतराव साहेब खासदार झाल्यानंतर त्यांचा काही पाठिंबा घेऊन या बहुजनांचं काही हित करता येईल का या दृष्टिकोनातून आपण विचार करावं. मागच्या गोष्टीत काही अर्थ उरला नाही आज आजच्या या विजयामुळे, असं मला वाटतं. धन्यवाद.
खरं तर आजची जी लढाई खरं तर एक विचारांची लढाई म्हणून मानली गेली. ही निवडणूक म्हणजे अतिशय चुरशीची होईल असं वाटत होतं, परंतु नांदेडमध्ये जो बदल झालेला आपल्याला चित्र पाहावयास मिळते, तर यामध्ये आपली पण भूमिका म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांची भूमिका महत्वाची होती. तर आपण एक कार्यकर्ता म्हणून आपण काय भावना व्यक्त करता?
मी सर्वप्रथम सगळ्यांचं अभिनंदन करतो की या फेरीला पंच्याऐंशी हजाराची लीड मिळालेली आहे. पंच्याऐंशी हजाराची लीड ही लीड दाखवते तुम्हाला की कार्यकर्त्यांची भावना काय. इथे धनशक्ती चालली नाही, कोणतीही नेत्याची शक्ती चालली नाही, तर एक सामान्य माणूस हा हा स्वतः योद्धा झाला, स्वतः नेता झाला. नेता आम्हाला शोधावा लागलाच नाही. प्रत्येक माणूस हा नेता होता, इथला प्रत्येक मतदार नेता होता. त्याच्या निर्णयावर इथल्या देगलूर आणि देगलूर परिसरामध्ये आम्ही जेवढं काही फिरलो तिथं मोगलाजी अण्णा शिरशेटवार साहेबांनी सगळ्यात मोठं काम इथं असं केलं की त्यांनी ज्यांनी ज्यांनी ही काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले त्यांचे तैलचित्र काढून टाकले. आणि याची सगळ्यात पहिलं आम्ही राजू पाटील आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना यांना आम्ही कळवून त्यांना फोटोग्राफ टाकले की इथं काँग्रेसचे जे इथले निरीक्षक आहेत महाराष्ट्राचे त्यांना पण आम्ही टाकलो की देगलूरची काँग्रेस ही काँग्रेसच्या सोबत आहे, मूळ काँग्रेसी आहेत, कोणी भाजपमध्ये गेलं किंवा कोणी कुठे गेले तर त्याच्या मागे जाणारे नाही. तर इथली जनता जी आहे ही मूळ काँग्रेसी आहे, कुण्या एका व्यक्तीच्या मागची नाही, विचाराच्या मागची काँग्रेस आहे.
हा जो नांदेडचा विजय होणार आहे आता अल्पावधीचा डिक्लेअर तसं झालेलं नाही, आता विजयाच्या गुलाल ऑलरेडी उधळणं चालू झालेलं आहे, तर हा विजय जो आहे तो सामान्य जनतेचा आहे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच सामा पंच्याऐंशी हजारची लीड ही सामान्य जनतेचीच लीड आहे.
शेवटचा राऊंड आहे.
इथे दोन ते तीन राऊंड उरलेत फक्त, आता एक दोन राऊंड उरलेत आणि पंच्याऐंशी हजारची लीड जे मिळती हे इथं कुण्याही मतदाराला कोणत्याही अमिषाला बळी न पडता आणलेली लीड आहे. ही सामान्य माणसाचीच युद्ध जिंकलेलं आहे, सामान्य माणसाचं सामान्य माणसाचाच विजय आहे. आणि कारण आमचे जे नेते आहेत वसंतरावजी चव्हाण जे आहेत, हे जे नेते आहेत यांचा स्वभाव पहा आणि यांनी आपल्या लोकसभेच्या कॅम्पेनिंगमध्ये लोकसभेच्या नांदेडमध्ये आम्हाला आमच्या पक्षाला ग्राउंड पण मिळू दिलं नाही, तर त्यांनी सांगितलं तिथं की माझा कोण कोण कार्यकर्ता जेवला नाही, इथपर्यंत त्यांचं कार्यकर्त्यांवर लक्ष होतं. असा सामान्यातला तुमच्या आत्मा तुमच्या आत्मीय संवेदना जाणणारा नेत्याला आज न्याय मिळालेला आहे. जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे.
कोणत्याही पद्धतीचे टीका टिप्पणी आपल्या पक्षाकडून इतरावरती झालेली नाही, अगदी साध्या पद्धतीनं जे राजकारण झालेलं आहे त्याबद्दल काय सांगता?
ही पद्धत काँग्रेसची संस्कृती आहे. कुणावर दुसऱ्यावर टीका करणे किंवा मोदीसारखं दुसऱ्यावर काही पण बोलणे ही संस्कृती काँग्रेसमध्ये नाही, ही भारतीय संस्कृतीमध्ये कोणत्याही याच्यामध्ये येत नाही. धर्मामध्ये की एखाद्याला शिव्या देऊन एखाद्याला आक्रमकपणे बोलून असं कुठेही नाही. आमच्या पक्षामध्ये काँग्रेस पक्षामध्ये फूल जरी दिलं जातं ते खादीचं दिलं जातं, खादीचा हार दिला जातो. इथं ऐश्वर्य किंवा हे काही काही गोष्टी सांगितल्या जात नाहीत. तर हे सामान्य जनतेचं सामान्यपणाचं आहे. कुणालाही शिवीगाळ दिल्याने कोणतीही निवडणूक जिंकता येत नाही. मनातून जिंकणं हेच मोठी गोष्ट आहे.
तरुण नेतृत्व आपलं आता होत आहे, उदयास येत आहे, खरं तर तरुणाईच्या बाजूला आपण काय सांगता?
मी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यामधले जेवढे तालुके व गावं सगळे तळागाळाचे काँग्रेसचे व महाविकास आघाडीचे जे पदाधिकारी आहेत, सर्वप्रथम मी त्यांना अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत पण करतो. आज सर्वसामान्य कार्यकर्ता बहुजनामधला मुगलजी अण्णा श्री शेटवार साहेब, माजी नगराध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली आज प्रत्येक ग्रामीण भागामधला इथं देगलूर तालुक्यामध्ये असं झालं होतं की आम्हाला वाली कोणी नाही अशी परिस्थिती कार्यकर्त्याची आलती, माझ्यावर स्वतःसुद्धा आलती की एवढं संभ्रम पडलं होतं की काय करायचं काय नाही. तेव्हाच त्याच योग्य वेळी मोगलाजी अण्णांनी नेतृत्व सांभाळून, हे धुरा सांभाळून आज <clears throat> वसंतराव चव्हाण साहेब आज ह्या विजयाचे जे शिल्पकार आहेत ते खरे शिल्पकार मोगलाजी अण्णा शिरसटवार मी असं मानतो. आणि देगलूरची जनता जी मोगलाजी अण्णावर विश्वास ठेवून प्रत्येक समाज आणि शिवसेना उद्धव ठाकरे साहेब पक्ष, शरद पवार साहेब राष्ट्रवादी गट पक्ष, हा सर्वसामान्य सगळे कार्यकर्ते आहे की नाही एकजुटीनं सगळे काम करून एका ताकदीनं आज हे विजयाचं चित्र जे दिसतो हा नवतरुणांना एक प्रेरणादायक आहे की येणाऱ्या ह्याला की जे खासदारला बोलायला आम्हाला कधी भेटलंच नाही, पण सर्वसामान्य खासदारसोबत बसून आम्ही जेवण केल्या, सर्वसामान्य खासदारबरोबर बसून आपण हे केल्या, ते फक्त केवळ मोगलाजी अण्णामुळं आज जे पण काही आहे इथं देगलूर शहरामध्ये ते मोगलाजी अण्णा शिरसटवारच्या नेतृत्वाखाली जे झालेले आहे हा आम्ही विजय मानतो आणि एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तुमची भूमिका फार मोठा आहे. नाही नाही, लोकांना कळायला गेलं, आम्हाला माहित आहे.
आज जे नांदेड लोकसभेचे जे निकाल आपण पाहताय खरं तर एका सर्वसामान्यांच्या बाजूचं आणि सर्वसामान्य जनतेच्या विचारांचं कुठेतरी बदल झाल्यासारखं आपलं चित्र पाहावयास मिळते. तर आपण या ठिकाणी काय भावना व्यक्त कराल सर?
नक्कीच तुम्ही जे म्हणता ते शंभर टक्के खरं आहे. मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही आहे. फक्त ही जी आपण जे म्हणतोय की सामान्य जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि शंभर टक्के नांदेड जिल्ह्यामध्ये तसंच झालेलं आहे. मोगलाजी अण्णा शिरसटवार असो, राजू पाटील लक्ष्मीकर असो, राजूदादा असो किंवा डॉक्टर मिलिंद शिकारे असो, यांच्यासारख्या लोकांमुळं, वैयक्तिक संबंधांमुळं सर्वसामान्यांनीच ही निवडणूक हातात घेतली होती. पक्षाचा इथे संबंध राहिला नव्हता. हे मला एक सामान्य कार्यकर्ता नाही तर सामान्य माणूस, जनता म्हणून मला वाटतं, कारण मी कुठल्याही पक्षामध्ये आजपर्यंत नव्हतो, आजही नाही आहे. परंतु आत्ता हे जे निकाल आहे, सामान्य जनता विरुद्ध धनशक्ती ज्याला आपण म्हणतो किंवा जी एक लोकशाहीची ज्याला दाबणं चालू आहे त्या विरुद्ध ही निवडणूक झालेली आहे आणि याचं प्रतिबिंब तुम्हाला नांदेड जिल्ह्यातल्या या लोकसभेच्या निवडणुकीत नक्कीच दिसलं, याचा आम्हाला आनंद आहे. मोगलाजी अण्णा शिरसटवार असतील, त्यांचे जे विचार आहेत की जात पात धर्म या नावावरती जे द्वेष आणि विद्वेष पे पेरणं चालू आहे एका विशिष्ट पक्षाकडनं, त्यांना आम्ही सर्वांनी नाकारलं. देगलूरच्या असेल, नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या जनतांनी नाकारलं. जात पात धर्म हा विषयच नव्हता इथे. विषय होता लोकशाही टिकवायची आहे का नाही. त्यामुळं आम्हाला आनंद आहे की आज वसंतराव चव्हाण साहेब चांगल्या मताची मताधिक्याने निवडून आले, त्यामुळे आम्हाला आनंद आहे.